पेनुरमध्ये शिंदेंच्या शिलेदाराचा डंका, चरणराज चवरेंनी उधळला विजयाचा गुलाल. पेनूरचा गड चवरेंनी राखला, 752 मतांच्या फरकानं दणदणीत विजय. पेनुरमध्ये शिंदेंच्या शिलेदाराचा विजय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे चरणराज चवरे यांनी पेनूर जिल्हा परिषद गटात विजयाचा गुलाल उधळलाय. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या लढतीत चवरे यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यावर मात करत ही जागा आपल्या खिशात घातली आहे. पेनूर जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अखेर मतमोजणी अंती निकाल हाती आला असून चरणराज चवरे यांनी 752 मतांच्या फरकाने दणदणीत विजय मिळवलाय. चरणराज चवरे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. त्यांच्या विजयामुळे शिंदे गटाची पकड या भागात अधिक मजबूत झाली आहे. चवरे यांनी आपल्या जवळच्या प्रतिस्पर्ध्याचा 752 मतांनी पराभव केला. हा विजय म्हणजे गेल्या काही काळातील विकास कामांना जनतेनं दिलेला कौल असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.